नमस्कार शेतकरी बंधूंनो, पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची तारीख आज जाहीर झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. पंतप्रधान kisan samman nidhi योजनेचा 20वा हप्ता लवकरच आता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. होय, केंद्र सरकारकडून दरवर्षी दिली जाणारी थेट आर्थिक मदत पुन्हा एकदा तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या तयारीत आहे. या योजनेतून सरकार दरवर्षाला हप्त्यामध्ये एकूण 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करीत असते. म्हणजे दर दोन दोन महिन्यांनी 2,000 रुपयाचा हप्ता कोणत्याही मध्यस्थीशिवाय थेट पारदर्शक पद्धतीने आपल्या खात्यावर जमा होत असून आता 19वा हप्ता मागील म्हणजे 24 फेब्रुवारी 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला होता आणि त्याचा लाभ तब्बल 9.8 कोटी शेतकऱ्यांनी घेतला होता. तर त्यामध्ये 2.4 कोटी महिलांचाच समावेश होता. आता नजर आहे 20व्या हप्त्याकडे आणि 20वा हप्ता कधी मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, जून 2025मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात 20वा हप्ता जमा होण्याची शक्यता असून जूनच्या 10 ते 11 तारखेपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसान योजनेचा हप्ता जमा होणार असल्याची माहिती आज मंत्रिमंडळामध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.